नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. कर्जत-नेवालीचा अभिमान आयुष्यमान अशोक ढोले यांच्या सेवापूर्ती सोहळ्यास उत्स्फूर्त प्रतिसाद. कर्जत-नेवाली गावचे सुपुत्र अशोक धोंडू ढोले यांनी रेल्वे सेवेत माटुंगा वर्कशॉप येथे तब्बल चाळीस वर्ष वरिष्ठ तंत्रज्ञ म्हणून कार्य करत सेवेतून निवृत्ती घेतली. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याचा गौरव करण्यासाठी बदलापूर येथील विमल the multipurpose हॉलमध्ये आयोजित सेवापूर्ती सोहळ्यास मान्यवर, नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार आणि समाजबंधूंनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन उपस्थिती लावली. सोहळ्याचे सूत्रसंचालन संजय शिंदे बौद्धाचार्य यांनी कुशलतेने केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी सम्यक विद्यार्थी आंदोलन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष कैलास मोरे यांची निवड झाली, तर त्यास भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक मेजर जनरल अनंत गायकवाड यांनी अनुमोदन दिले. कार्यक्रमाची सुरुवात बौद्धाचार्यांच्या उपस्थितीत धम्मसंस्कार विधीने झाली, ज्यामुळे सोहळ्याला एक आध्यात्मिक आणि प्रेरणादायी स्वरूप प्राप्त झालं. मान्यवरांनी आपल्या शुभेच्छांमधून आयु अशोक ढोले यांच्या कार्यप्रवृत्तीवर प्रकाश टाकला. रेल्वे विभागातील त्यांचे तांत्रिक कौशल्य, निष्ठा व जबाबदारीबरोबरच कुटुंब व समाजाप्रती दाखवलेली काळजी, त्यागभावना आणि उदात्त विचारसरणी यांचा गौरव करण्यात आला. विशेष म्हणजे स्वतःच्या मालकीची सात गुंठे जमीन समाजासाठी दान करणे, वेळोवेळी धार्मिक संघटनांना अर्थसहाय्य करणे आणि धम्मप्रसारासाठी सक्रिय योगदान देणे हे त्यांचे कार्य सर्वांना प्रेरणादायी ठरले आहे. सांगता प्रसंगी अध्यक्ष कैलास मोरे यांनी मनोगत व्यक्त करताना आयु अशोक ढोले यांचे पुढील जीवन निरोगी, सुखी व समाधानकारक जावो, त्यांच्या समाजसेवेची परंपरा असाच पुढेही टिकून राहो अशा शुभेच्छा दिल्या. सोहळ्याच्या निमित्ताने आलेल्या पाहुण्यांचे स्वागत आयु अशोक ढोले यांच्या दोन्ही जावयांमार्फत करण्यात आले. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांसाठी सुग्रास भोजनाची मेजवानी ठेवण्यात आली होती. पाहुण्यांनी या जेवणाचा मनमुराद आस्वाद घेतला आणि आनंदी वातावरणात आयु अशोक ढोले आणि त्यांच्या धम्मपत्नी हिराबाई ढोले यांनी आमंत्रित सर्व पाहुण्यांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता झाली. या प्रसंगी ज्येष्ठ बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक मधुकर रोकडे, बदलापूर नगरसेवक रमेश सोळसे, भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक मेजर जनरल अनंता गायकवाड, बौद्धाचार्य संजय शिंदे, भारतीय बौद्ध महासभा विभाग क्रमांक चार उलवे नोड कार्यालयीन सचिव संतोष खंडागळे, समाजसेविका सुनीता सोनवणे, दत्ता गायकवाड, उमेश जाधव, प्रकाश जाधव, सिद्धार्थ जाधव, चंद्रकांत साळवी, रमेश येवले, मधुकर जाधव, प्रकाश जाधव, काशीनाथ ढोले, माटुंगा वर्कशॉप अधिकारी निलेश खडगे, अशोक सोनवणे, प्रतीक सोनटक्के, कुंदन कुमार, शशी कुमार, किशोर सोनवणे, किशोर पालवे, विजय रोकडे, संजू बलराज भोईर, गुरु सुर्वे, शशिकांत ससाने, ज्ञानेश्वर गवळे, अविनाश जाधव, नितीन सोनवणे, अनिल गोरे, प्रणय खंडागळे, प्रवीण खंडागळे, दीपक गायकवाड, गोविंद ढोले, नरेश जाधव, सचिन भोसले इत्यादी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सेवापूर्ती सोहळ्याने केवळ एका कर्मयोग्याच्या चार दशकाच्या सेवेला सलाम केला नाही, तर समाजासाठी निस्वार्थीपणे कार्य करणाऱ्या अशा व्यक्तिमत्वाची प्रेरणादायी छाप प्रत्येकावर सोडली. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Badlapur. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
मुक्तिदाते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र स्मृतीस त्रिवार अभिवादन. तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तिसऱ्या राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या जलगतीन चाले धम्मकार्यास सविनय जय भीम. आज या ठिकाणी आमचे मामा यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न होत असताना या कार्यक्रमात ज्यांनी बौद्ध संस्कार विधी संपन्न केला ते सर्व बौद्धाचार्य, या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष मोरे साहेब, आपण या सेवापूर्ती कार्यक्रमात उपस्थित सर्व त्यांचे आप्तेष्ट मित्रमंडळी, नातेवाईक सादर करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. रेल्वे सेवेत गेली चाळीस वर्ष त्यांनी सेवा करून आज सेवानिवृत्त झाले आणि सेवानिवृत्त होत असताना या ठिकाणी सेवापूर्तीचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. खरं तर मामांबद्दल सांगायचं झालं तर एक आदर्श पती, एक आदर्श वडील, एक आदर्श मामा, एक आदर्श आजोबा अशी त्यांची ख्याती आहे.
आपणा सर्वांना परिचित आहे असं त्यांचा एक व्यक्तिमत्व आहे. एक दानशूर व्यक्तिमत्व आपण पाहिलेलं आहे. खर तर माणूस नोकरी करत असताना तो आपल्या कुटुंबाच्या गरजा भागवण्यासाठी, आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी नोकरी करत असतो. परंतु मामांकडे पाहिलं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्यांनी ही नोकरी करत असताना आपल्या कुटुंबाच्या गरजा तर भागवल्या, नवे नवे तर आपल्या बहिणी ज्या आहेत त्या बहिणींना पण त्यांनी त्या नोकरीच्या माध्यमातून आधार दिलेला आहे, त्यांच्या मुलाबाळांचं संगोपन केलेलं आहे, त्यांच्या शिक्षणासाठी हातभार लावलेला आहे. नवे नवे तर त्यांच्या लग्न कार्यासाठी त्यांनी वेळोवेळी मदत केलेली आहे. असं हे व्यक्तिमत्व आहे, एक समाजासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. जर तुम्हाला सगळ्यांना परिचित आहे की जे त्यांचं मूळ गाव आहे नेवाली, त्या गावामध्ये त्यांची स्वतःची जमीन, परंतु यापुढील जे तुमचं आयुष्य आहे त्या तुमच्या ज्या राहिलेल्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत, जे तुमचे छंद असतील, जे तुमचं कार्य आहे, ते कार्य या पुढील आयुष्यात आपण ते घालवावं. ही जी सेकंड इनिंग तुम्हाला मिळाली त्याची सुरुवात आजपासून होते आणि ती सुरुवात एकदम सुंदररित्या जसं चाळीस वर्ष तुम्ही इथे घालवलंय तसं पुढील चाळीस वर्ष या इनिंगमध्ये आपण घालवावं आणि ह्या पुढील आयुष्यात तुम्हाला सुख समाधान शांतता लाभावी, चांगलं आरोग्य मिळावे. तर आपल्याला आपल्याला या आजच्या कार्यक्रमानिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या खंडागळे परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. मला बोलण्याची संधी दिली अशा सुंदर.
अशोक धोंडू ढोले यांना सविनय जय भीम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, बहुजनांचे नेते, संघर्ष समिती कर्जत तालुक्याचे अध्यक्ष कैलासजी मोरे साहेब यांना सविनय जय भीम. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व जिल्ह्यातून आलेले सर्व कार्यकर्ते, माता भगिनी सर्वांना या ठिकाणी जय भीम करतो. आज या ठिकाणी अशोकजी ढोले यांचा सेवापूर्ती कार्यक्रम, सेवानिवृत्ती हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित होत आहे. आता त्यांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर मी त्यांच्याच गावचा आहे आणि त्यांचा एक बालमित्र अशी आमची ओळख बऱ्याचशा नातेवाईकांना माहिती सुद्धा असेल. ज्यावेळी अशोक ढोले सर्व्हिसला जॉईन झाले तेव्हा नेवाली गाव हे कर्जत तालुक्यापासून आठ किलोमीटर आतमध्ये आहे आणि त्यावेळेस ते ड्युटी करताना त्यांना घरातून दोन वाजता निघावं लागायचं. गावातून येत असताना सर्व बाजूला शेती, फक्त एक फुटाचा रस्ता, त्यात साप, विंचू, पशु पक्षी अनेक. त्या पुढे गेल्यानंतर पावसाळ्यामध्ये ढोपरभर चिखल असेल, ह्या दगडावरून त्या दगडावरून त्या दगडावरून असा तो रस्ता. त्याच्या पुढे दोन किलोमीटर रेल्वे चालायची आणि मग ते कर्जत स्टेशनला येणार आणि त्याच्या पुढे माटुंगा वर्कशॉप या ठिकाणी ते ड्युटी करायचे. तर अशा प्रकारे आमच्या गावावरून ते संघर्षमय ही सर्व्हिस करत होते. त्यांची पत्नीचा सुद्धा त्यांना त्यामध्ये चांगला सहभाग होता. लोकांचा झोपाचा टाईम दोन वाजता, तेव्हा ते घरून निघायचे. सांगायचं तात्पर्य त्यांचे मेवणे अशोकजी खंडागळे साहेब हे त्यांच्याबरोबर बॅटरी घेऊन कर्जत परत त्यांना पोहोचवायचे. अशा प्रकारे त्यांनी ही सर्व्हिस आज केलेली आहे. त्या समाजकार्यामध्ये जर म्हटलं तर त्यांनी समाजासाठी सामाजिक कार्य सुद्धा त्यांचं त्यांनी सर्व्हिसच करत राहिले नाही, तर समाजासाठी सुद्धा चांगलं योगदान त्यांचं आहे. नेवाली गावामध्ये सात गुंठे जागा त्यांनी दान स्वरूपात केलेली आहे समाज मंदिरासाठी. आज पेपर भावाने त्या जमिनीची किंमत एकवीस लाख रुपये होईल, तीन हजार रुपये गुंठा म्हटला, सात गुंठे जागा अशी दिलेली आहे. जेव्हा नंतर मग ते कर्जतवरून गावावरून कर्जतमध्ये राहायला आले, त्यावेळी कर्जतमध्ये कोणी नातेवाईक भेटू त्याचा चहा पाणी झाल्याशिवाय किंवा त्यांच्या घरी गेल्यानंतर तेव्हा कर्जतमध्ये आपली कमी माणसं होती, हेच फक्त राहायचे. पण गावाकडून जर माणूस आला तर त्यांच्या पत्नी ते त्याला जेव्हा खावायला घातल्याशिवाय कधी पाठवलं नाही. आज पण हे बदलापूरला राहू द्या, कुठं काय भेटत का नाही, पण गावाकडून आलेल्या माणसाला चहा पाणी केल्याशिवाय ते सोडत नाही. अशा प्रकारची त्यांची फॅमिली आहे. त्यानंतर पुढे त्यांच्यावर एक असा मोठा प्रसंग आला तर त्यांचा मुलगा एक पंधरा सोळा सतरा वर्षाचा मुलगा उगवता तारा, तो त्यांच्यातून निघून गेला. ही एवढी मोठी शोकांतिका. पर त्यानंतर मग त्या कुटुंबावर त्यांच्या ज्या भगिनी त्यांच्या मिसेस आहेत त्यांना त्यांनी दहा वर्ष हसणं बोलणं सोडून दिलं, उदासीनता. अशा ह्या कुटुंबाला सांभाळत असताना त्यांनी ह्या हा प्रवास त्यांचा चालू असायचा. आता त्यांची नंतर त्यांच्या दोन मुली, त्यांची लग्न झाली, मग ते त्यांना नातरुंड आली, थोडासा विरंगुळा. दहा वर्षानंतर त्यांच्यात ही चेंजिंग दिसावं लागली. त्याच्या पुढे नंतर एका डॉक्टरच्या चुकीमुळे त्यांना एक मोठ्या आजाराला समोर जावं लागलं. त्यांनी आयुष्यात कुठलं व्यसन केलेलं नाही, कारण आम्ही एकत्र राहिलेले आहेत. हे झाडावर चढण्यापासून पटाईत, पोहण्यापासून पटाईत, एक मोहिली गाव आहे, त्या बैल जितका पळत त्याच्याबरोबर आम्ही पळायचो दोघे. अशा प्रकारचा संघर्ष करत सर्व नातीगोती हे करत त्यांनी इथपर्यंत हा प्रवास केलेला आहे. आणि अशा प्रकारे ही सर्व्हिस आज त्यांनी हे त्यांचं आयुष्य सर्व नातेगोत्यांना समाजाला धरून केलेलं आहे. तरी आता या ठिकाणी जास्त काही न बोलता मी त्यांना हे पुढील आयुष्य सुखाचं, भरभराटीचं आणि हे आरोग्य चांगल्या प्रकारे जावं, त्यांच्या कुटुंबाला चांगल्या सर्व भरभराटी येवो ही सदिच्छा बुद्धाचरणी करतो. आणि या ठिकाणी मी पूर्ण नेवाली भावकी, ढोले कुटुंब असेल, आमचं जाधव कुटुंब असेल, सर्व आदर्श मित्रमंडळाच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद.
कधी कधी मज असे वाटते, सुमन हृदयातील पराग भरुनी वातावरणी विरून जावे माझे.
मला कुठल्याही प्रकारचे त्रास झाले. तसेच आमचे मित्रमंडळी आता जे लोक आता आलेले आहेत त्यांनी पण एवढं खूप मला सपोर्टिंग केला. तसेच आमचे समाज बांधवांचं पण काय मला जास्त वेळ जाता आलं नाही, तरी पण माझ्यावर प्रेम केलं. तसेच माझे सर्व नातेवाईक पण काय कुणाच्या सुखा दुखाला जायला मिळो नाही मिळो, पण तरी पण माझ्यावर जे प्रेम करतात आणि ते आले त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभारी आभार व्यक्त करून मी कार्यक्रम लवकरच आणि जे आपण भोजन वगैरे केलं ते त्याला लाभ घ्यावा ही विनंती करतो. जय हिंद.